पूस नदीत पडलेल्या चिमुकल्याचा मृतदेह आला पाण्याच्या वर, पुलाखाली अडकला होता मृतदेह. काल दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे अडीच वाजताच्या सुमारास पूस नदीच्या पाटबंधाऱ्याजवळ काही लहान मुले मुली पोहण्यासाठी गेले होते. त्यापैकी एक अंदाजे आठ ते नऊ वर्षीय मुलगा पाण्यात पडून वाहून गेला होता. या घटनेमुळे संपूर्ण पुसद शहरात एकच खळबळ उडाली होती. ते लहान मुले नशा करणारे असल्यामुळे त्यांच्यावर कोणाचाही विश्वास होत नव्हता. परंतु तरीसुद्धा अग्निशमन दलच्या तैरबाज कर्मचाऱ्यांमार्फत शोध मोहीम राबवण्यात आली, परंतु त्यांना तो मुलगा मिळून आला नाही. अखेर आज सतरा ते अठरा तासानंतर त्या मुलाचा मृतदेह मोठ्या पुलाच्या खालून लहान पुलाकडे वाहत जाताना दिसून आला. तो लहान मुलगा मोठ्या पुलाखालच्या भागात फसला असल्याचे तेथील उपस्थित लोकांचे म्हणणे आहे. त्यामुळे सदर घटना ही सत्य असल्याचे स्पष्ट झाले. नुकतेच तेथील उपस्थित लोकांनी त्या लहान मुलाचा मृतदेह बाहेर काढला असल्याचेही माहिती मिळालेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा बाकीच्या मुलांना विचारण्यात आले की तुम्ही कुठून आले, तर त्यांनी अमरावती येथून आई-वडिलांना सोबत घेऊन न येता पुसदमध्ये फक्त लहान मुले मुली आलेले आहोत असे सांगितले. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे ओळख प्रमाणपत्र किंवा इतर कागदपत्र सुद्धा उपलब्ध नाही. नेमके हे पुसदमध्ये आले कशासाठी हे सुद्धा अजून गुलदस्त्यात आहे. बघू आता घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने उर्वरित चिमुकल्यासंबंधी आणखी काय माहिती समोर येते. त्याकरिता आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.